माझ्या शेतातील हळदीच्या प्लॉटची पाहणी करण्यासाठी मी आज आलो होतो. तर शेतकरी बांधवांनो, माझ्या शेतामध्ये हळद, ऊस, सोयाबीनची लागवड केलेली आहे. आणि बघा, हा हळदीचा प्लॉट खूप जबरदस्त फुटवे निघालेले आहेत आणि फुटव्याचा खालचा बुंदा जो आहे तो खूप जबरदस्त आहे. याचं कारण असं आहे की मी आज गेली 2 वर्षापासून शेतीमध्ये रासायनिक खताचं प्रमाण कमी करून थोडं सेंद्रिय शेतीकडे वळलो आहे. जवळपास गेल्या वर्षीपासून मी बरंचसं रासायनिक खत कमी केलेलं आहे. काही प्रमाणात जवळपास 50% रासायनिक खतावर आलेलो आहे मी. तर हे परंतु उत्पादन वाढलेलं आहे माझं. त्याचं कारण असं आहे की मी कृष्णा बिझनेस डेव्हलपमेंट धुळ्याच्या कंपनीचं मल्टीप्लायर तंत्रज्ञान वापरतो आहे. तर मल्टीप्लायर तंत्रज्ञानाचं असं आहे रहस्य आहे की आपण 1970पासून ते आजपर्यंत रासायनिक खताचा अवलंब केलेला आहे आणि त्या माध्यमातून शेतीची सुपीकता घटत चाललेली आहे दिवसेंदिवस. तर शेतीची सुपीकता घटत जाण्याचं कारण आहे की आपण अक्षरशः आपल्या शेतीमधून शेणखताला म्हणजे नाहीसच केलेलं आहे, शेणखत सोडलेलं आहे. तर शेणखताचं सोडण्याचं कारण आहे की आज आपण औद्योगिक शेती करतो आहे. औद्योगिक शेतीच्या माध्यमातून आपण जनावरांसुद्धा आपल्या शेतीमध्ये पाहिजे त्याप्रमाणे शेणखत उपलब्ध करण्यासाठी आपल्याकडे जनावरं नाहीत. त्याला पर्याय म्हणून आमचं कृष्णा बिझनेस डेव्हलपमेंट धुळ्याच्या कंपनीचं मल्टीप्लायर तंत्रज्ञान आहे. मल्टीप्लायरचा पिकाच्या कालावधीनुसार जर वापर केला, जर हळदीचं पीक 10 महिन्याचं आहे, 9-10 महिन्याचं, त्याला 10 किलो एकरी आणि 3 महिन्याचं सोयाबीनचं हरभऱ्याचं पीक आहे त्याला एकरी 3 किलो जर मल्टीप्लायर वापरलं आणि 25% रासायनिक खताचं प्रमाण कमी केलं तर तुम्हाला जबरदस्त रिझल्ट येते. पहिल्याच वर्षी 5 क्विंटल कमीत कमी हळदीचं उत्पादन वाढतं, सोयाबीनचं 3 ते 4 क्विंटल उत्पादन वाढतं, हरभऱ्याचं 3 ते 4 क्विंटल उत्पादन वाढतं आणि त्यासोबतच जमीन भुसभुशीत होते. जमीन आज ही कडक झालेली आहे. आपण बैलाची शेती, वखरा नांगराची, लाकडी नांगराची शेती करत होतो त्यावेळेस आपली जमीन चांगली मशागत व्हायची, परंतु आता आपण ट्रॅक्टरची शेती करतो आहे परंतु मशागत होत नाही. तर ते मशागत जमीन भुसभुशीत करण्याचं कारण काम हे मल्टीप्लायर करते आणि त्या माध्यमातून आपल्या शेतीची सुपीकता वाढते. सोबतच शेतीमध्ये गांडुळाची संख्या, सूक्ष्मजीवाणूची संख्या वाढते. त्यासोबतच शेतीचा pH level balance होतो, ऑर्गॅनिक कार्बन वाढते. म्हणून कमी खर्चामध्ये उत्पादन 5 पट मिळवायचं, ते 3 पट मिळवायचं असेल आणि शेतीचा खर्च 80% कमी करायचा असेल तर मल्टीप्लायर तंत्रज्ञानाचा वापर करावा. बघा, केळीचे पानं सारखे हळदीचे पानं दिसत आहेत. खूप पानाची जाडी, पानाची लांबी, रुंदी खूप वाढलेली आहे आणि त्या माध्यमातून पिकामध्ये प्रतिकारशक्ती निर्माण होते आणि पीक कोणत्याही रोगाला बळी पडत नाही. आज जे रोगाचं थैमान घातलेलं आहे, दिवसागणिक वेगवेगळे रोग पिकावर, माणसावर येत आहे. तर या सगळ्या गोष्टीचा माणसाला आरोग्यमय विषमुक्त भोजन देण्याचं कामसुद्धा या ऑर्गॅनिक शेतीमध्ये होते. तर ते ऑर्गॅनिक शेतीकडे वळावं आणि मल्टीप्लायर तंत्रज्ञानाचा वापर करावा अशी मी शेतकरी बांधवांना विनंती करतो. धन्यवाद, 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 धन्यवाद.